नमस्कार मित्रांनो, मी दिलीप केने आणि आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण वरिष्ठ श्रेणी आणि निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस या प्रशिक्षणाची नोंदणी मोबाईलवर कशा पद्धतीने करायची याचा live demo आज बघणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी हे चॅनल सबस्क्राईब केलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, वरिष्ठ श्रेणी आणि निवड श्रेणी याची नोंदणी करण्यासाठी आपण मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलो आहोत. या ठिकाणी आपण गुगल किंवा क्रोममध्ये जाऊ. मी या ठिकाणी क्रोममध्ये जातोय. या ठिकाणी क्रोममध्ये आल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे. या ठिकाणी टाईप करून घेऊ आपण S C R T, S C E R T हा शब्द एक टाईप करून घेऊ. हा शब्द मित्रांनो जसाही आपण टाईप केला तशी या ठिकाणी एक वेबसाईट ओपन होते. त्या वेबसाईटचं नाव आहे M A A dot A C in आणि याच ठिकाणी मित्रांनो आपल्याला काम करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी क्लिक करून घेतोय, आपण सुद्धा या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी एक पेज ओपन झालेला आहे. महाराष्ट्र शासन राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे. तर अशा प्रकारचं हे एक पेज आहे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर आपल्याला या ठिकाणी बघा, मोबाईलच्या वरच्या साईडला उजव्या बाजूला या ठिकाणी तीन रेषा दिसत आहे. या ठिकाणी यावर क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतोय. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा, स्क्रॉल जर केलंय तर मुख्य पृष्ठ, आपल्याविषयी विभाग, पी पी ए आणि प्रशिक्षणे अशासारखं दिसते. तर या ठिकाणी प्रशिक्षणे, हे जे प्रशिक्षणे आहे, ही प्रशिक्षणे याच्यासमोर एक टॅब आहे, एक ॲरो दिला आहे प्रशिक्षणासमोर ह्या अशा प्रकारचा. या ठिकाणी मी क्लिक करून घेतोय. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण अशा प्रकारची एक पट्टी आलेली आहे. याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी यावर क्लिक करून घेतोय.
यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण एप्रिल मे दोन हजार पंचवीस आणि आज एक पत्र आलेलं आहे. या पत्रानुसार याला मुदतवाढ सुद्धा मिळालेली आहे. दोन मे पर्यंत नोंदणी करण्यासाठी मुदत मिळालेली आहे. आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी झालेल्या नोंदणीचा तपशील पाहण्यासाठी येथे क्लिक करा. किती लोकांनी नोंदणी केली हे जर बघायचं असेल आपल्याला तर या ठिकाणी आपण बघू शकतो. या ठिकाणी त्यांनी किती गट राहणार आहे, प्राथमिक गट, माध्यमिक गट, उच्च माध्यमिक गट, अध्यापक विद्यालय गट. तर आपल्याला ज्या गटामध्ये नोंदणी करायची आहे तो गट निवडायचा आहे. अतिशय सखोल वाचन करून आपल्याला ही सर्व माहिती भरायची आहे. तत्पूर्वी शालार्थवर आपलं नाव जर चुकीचं असेल तर ते सुद्धा दुरुस्त करून घ्यायचं आहे. मराठी देवनागरीमध्ये नाव हवं आहे. या ठिकाणी सर्व माहिती वाचून आपण नोंदणी करा, कारण कुठेही चूक व्हायला नको. तर यासाठी आपण आता मित्रांनो उशीर न करता नोंदणी कशी करायची या ठिकाणी मी स्क्रॉल करत आहे. बघा, शालार्थ प्रणालीमध्ये आपल्या माहितीत काही बदल असल्यास आपण येथे क्लिक करा, अशा प्रकारचे सुद्धा या ठिकाणी एक चिन्ह दिसत आहे माहिती अद्ययावत करण्यासाठी. तर येथून माहिती सुद्धा अद्ययावत करून घ्या किंवा आपल्या कार्यालयातून माहिती अद्ययावत करून घ्या, दुरुस्त करून घ्या. प्रशिक्षणार्थींनी नोंदणी करण्यासाठी येथे क्लिक करावे. आता आपल्याला नोंदणी करायची आहे. नोंदणी करायची असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी क्लिक करावे लागणार आहे. हे बघा, या ठिकाणी यावर मी क्लिक करतोय. आपल्याला बारा वर्ष जर झाली असती, या ठिकाणी चार बॉक्स दिसत आहे आपल्याला, एक दोन तीन चार. तर बारा वर्ष अर्थकारी सेवा झालेल्या शिक्षकांसाठी हा एक बॉक्स आहे आणि चोवीस वर्ष सेवा झालेल्या शिक्षकांसाठी हा बॉक्स आहे, ज्यांच्याजवळ शालार्थ I D सेवार्थ I D आहे अशांसाठी. आणि ज्यांच्याजवळ शालार्थ I D सेवार्थ I D नाही त्यांच्यासाठी हे खालचे दोन बॉक्स आहे, एक बारा वर्षावाला आणि एक चोवीस वर्षावाला. ज्यांच्याजवळ शालार्थ I D आणि सेवार्थ I D नाही त्यांनी, ज्यांचे बारा वर्ष झाले असेल असे कोणी असतील आणि बारा वर्ष झाले असतील तर या बारा वर्षावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी चोवीस वर्षावर क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला काही लोकांना चोवीस वर्ष झालेले आहे. या ठिकाणी बघा, बॉक्स सुद्धा दाखवून देतो आपल्याला मी. हे बघा, हा एक बॉक्स, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा. तर आता आपल्याला चोवीस वर्ष झाली असल्यामुळे मी या ठिकाणी क्लिक करतोय. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, चोवीस वर्ष अर्थकारी सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी नोंदणी. तर या ठिकाणी आपला I D प्रकार निवडा, जो शालार्थ I D आहे, B M C staff I D आहे, महानगरपालिका शिक्षकांसाठी सेवार्थ I D, हे सर्व यातला जो I D आपल्याला लागू पडते तो I D निवडून घ्यायचा आहे. मी शालार्थ I D निवडून घेतो, मग जो शालार्थ I D आहे आणि या ठिकाणी आपला शालार्थ I D टाकायचा आहे. हे बघा, या ठिकाणी एंटर your Shalarth I D, या ठिकाणी शालार्थ I D टाकल्यानंतर या ठिकाणी प्रविष्ट करा, प्रविष्ट करा, एंटर या बटनावर क्लिक करायचं आहे. तर मी शालार्थ I D टाकून घेतो, आपण सुद्धा टाकून बघा मित्रांनो, मी शालार्थ I D टाकून घेतलेला आहे आणि शालार्थ I D टाकल्यासमोर त्याच्यासमोर जे बटन आहे प्रविष्ट करा यावर क्लिक केलं आहे. तर अशा प्रकारचं एक पेज ओपन होते. खालील नमूद ईमेल I D हा आपल्या शालार्थ सेवार्थ B M C staff I D प्रणालीवरून घेण्यात आलेला आहे. सदरचा ईमेल I डीत बदल करायचा असल्यास शालार्थ सेवार्थ B M C staff I D या प्रणालीवर अद्ययावत करावा. आप आपण सदरचा नोंदवत असलेला ईमेल I D कार्यान्वित असावा. प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र आपल्याला खालील ईमेल I डीवर प्राप्त होणार आहे. म्हणजे ईमेल I D हा आपला अचूक असणे आवश्यक आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी मी त्या ठिकाणी मोबाईल नंबर सुद्धा आलेला आहे आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणी ईमेल I D पण आलेला आहे, या ठिकाणी मोबाईल I D पण आलेला आहे, जसाही मी शालार्थ I D टाकला तसाच. आता मी सेंड ओ टी पी या ठिकाणी बघा, हे जे सेंड ओ टी पी आहे यावर मी क्लिक करतोय, आपण सुद्धा क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, मी सेंड ओ टी पी म्हणतोय, O T P send successful. हे बघा, म्हणजे ज्या व्यक्तीची माहिती भरत आहे मी त्या व्यक्तीच्या मोबाईल क्रमांकावर हा ओ टी पी गेलेला आहे. तर त्यांच्याकडून त्यांच्याकडून आता आपण ओ टी पी या ठिकाणी बघा मित्रांनो, मी ओ टी पी टाकून घेतला आहे आणि व्हेरीफाय बटनवर क्लिक करतोय. O T P verify successful अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. बघा या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी दोन्ही ठिकाणी ओ टी पी टाकून घेतलेले आहे. या ठिकाणी सुद्धा O T P verify successful आलेला आहे आणि या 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 ठिकाणी सुद्धा मी ओ टी पी टाकून घेतला आहे. त्यानंतर मी व्हेरीफाय बटनवर क्लिक करतोय, हे सुद्धा व्हेरीफाय झालेलं आहे. या ठिकाणी दोन्ही व्हेरीफाय झालेलं आहे, हे सुद्धा आणि हे सुद्धा. आता आपली पुढची प्रोसेस मित्रांनो, नेक्स्ट, मी नेक्स्ट म्हणतो. नेक्स्ट म्हटल्यानंतर या ठिकाणी बघा अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. या ठिकाणी आपली संपूर्ण माहिती येईल.
चोवीस वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी नोंदणी. या ठिकाणी बघा, तुमचे नाव, गाव, पत्ता, जेंडर, तुमचा युडायस क्रमांक, तुमची शाळा, तुमची शैक्षणिक अर्हता या सर्व बाबी अगदी तंतोतंत आणि काटेकोरपणे तपासून घ्यायच्या आहे. आणि आपले जे नाव आहे ते नाव देवनागरी लिपीमध्ये या ठिकाणी भरायचे आहे मराठीमध्ये. हे बघा, या ठिकाणी दिलेलं आहे, मराठी शाळेचे नाव देवनागरी लिपीत नोंदवा या ठिकाणी दिसत आहे. तर देवनागरी लिपीमध्ये नोंदवून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणी चेकमार्क आहे, यावर राईट क्लिक करायची आहे. तर आपण हे सर्व नोंदवून घेतो, तुम्ही सुद्धा नोंदवून घ्या. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपली संपूर्ण माहिती, नाव, गाव, पत्ता, जन्मतारीख, शाळेचे नाव, पदनाम, युडायस क्रमांक, शिक्षण, शैक्षणिक अर्हता, तुमची जन्मतारीख, तुमची अपॉइंटमेंट दिनांक, जिल्हा, कोणत्या ठिकाणी तुम्ही लागले, व्यावसायिक अर्हता किती, व्यवस्थापन कोण करते, जिल्हा परिषद, पूर्ण नाव इंग्रजीत, ह्या सर्व बाबी दिसल्या आहे. यामध्ये काही त्रुटी असल्यास शालार्थ पोर्टलवर जाऊन किंवा ऑफिशियल पाठपुरावा करून त्या दुरुस्त करून घ्या. या ठिकाणी एक टीप दिलेली आहे, आपणामार्फत मराठीमध्ये नोंदविल्या जाणाऱ्या माहितीच्या आधारेच आपले प्रमाणपत्र प्रदान केले जाणार आहे. असल्यामुळे इंग्रजी आणि मराठी मधील माहिती अचूक असल्याची खात्री करून घ्यावी. प्रमाणपत्र हे मराठीमध्ये नोंदवल्या जाणाऱ्या माहितीच्या आधारेच दिले जाणार आहे, म्हणून इंग्रजी माहिती आणि मराठी माहिती योग्य असल्याची खात्री केल्यानंतरच फॉर्म भरा. हे जर बरोबर असेल तेव्हाच फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी बघा, प्रशिक्षणाचे साहित्य कोणत्या भाषेत हवे आहे, या ठिकाणी सिलेक्ट मीडियम निवडा. तुम्हाला प्रशिक्षण साहित्य मराठीमध्ये हवे आहे की इंग्रजीमध्ये हवे आहे. यानंतर प्रशिक्षणाचे साहित्य झाल्यानंतर या ठिकाणी बघा, आपण पात्र असणाऱ्या प्रशिक्षण गटाची निवड करा. आपण कोणत्या गटामध्ये आहे, प्राथमिक गटात आहे, माध्यमिक गटात आहे, उच्च माध्यमिक गटात आहे की अध्यापक विद्यालय गटात आहे. या ठिकाणी मी प्राथमिक गट प्राथमिक गटाची निवड करतोय. या ठिकाणी बघा, जशी निवड केली तसा कलर बदललेला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला असा चेकमार्क करायचा आहे की वर नमूद केलेली माहिती तपासली असता सत्य आहे आणि मला मान्य आहे. I have check the information mention above and agree to it. प्रशिक्षण शुल्क दोन हजार रुपये व्यतिरिक्त इतर सेवा शुल्क पेमेंट गेटवे गायडन्सनुसार प्रशिक्षणार्थ्यांना लागू राहील. म्हणजेच दोन हजार रुपया व्यतिरिक्त काही अतिरिक्त अतिरिक्त शुल्क आकारले जाऊ शकते, ते लागू राहील आणि पेमेंट केल्याशिवाय आपली नोंदणी होणार नाही. आणि पेमेंट केल्यानंतर ती जी रिसिप्ट आहे ती रिसिप्ट पावती जपून ठेवा, कारण मागे पुढे कधीही कामी येऊ शकते. म्हणून आता आपली सर्व माहिती मी भरलेली आहे, चेकमार्क सुद्धा केलेला आहे, प्राथमिक गट सुद्धा निवडलेला आहे. म्हणून गटाची सुद्धा योग्य प्रकारे निवड करायची आहे, आपण कोणत्या गटात आहात ते. या सर्व बाबी केल्यानंतर पे अँड सेव्ह यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा पे अँड सेव्ह, तर मी या ठिकाणी क्लिक करून घेतो. पे अँड सेव्ह वर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा या ठिकाणी U P I, Google Pay, PhonePe या ठिकाणी बघा हे दिसत आहे. नेट बँकिंग, वॅलेट, वॉलेटच्या साहाय्याने तुम्ही कशाच्या साहाय्याने पेमेंट अदा करू इच्छिता या बाबीचा तपशील आहे. आणि पेमेंट झाल्यानंतर आपली नोंदणी सक्सेसफुली झाली, सक्सेसफुल होईल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला घरबसल्या आपल्या मोबाईलवर नोंदणी करून घ्यायची आहे आणि पेमेंट केल्यानंतर जी रिसिप्ट आहे ती जपून ठेवायची आहे. धन्यवाद.